अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर काल मी तुम्हाला दीपावली संचची माहिती दिली होती, त्याच्यामध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत आणि आज बघणार आहोत की दीपावली संच त्याची सेवा कशी करायची आणि कधीपासून त्या सेवेची सुरुवात करायची, कधी त्याची समाप्ती करायची, त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता ही सेवा आहे लक्ष्मी प्राप्तीची आणि आपल्याला ही सेवा वर्षातून एकदाच करता येते. याने आपल्याला घरामध्ये आपल्याला आर्थिक स्थैर्य आपल्याला लाभत असतं, म्हणजे घरातला पैसा जो आहे तो विनाकारण खर्च होत नाही. माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावर राहत असते. कारण घरामध्ये पैसा येतो पण ते टिकत नाही, तर तो पैसा टिकून राहण्यासाठी ही जी काही सेवा आहे ती खूप महत्त्वाची आहे. कारण घरात पैसे येण्याच्या एकच वाटा असते, पण खर्च करणाऱ्याच्या बारा वाटा असतात. त्याच्यामुळे खर्च विनाकारण होणारा खर्च कमी होतो, अखंड चिरकाल लक्ष्मी प्राप्ती आपल्याला होत असते. तर ही सेवा करी कशी करायची, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला साहित्य सांगितलं होतं की काय काय लागेल. आणि एखाद्या वेळेस जर तुम्हाला म्हणजे संच उपलब्ध झाला नाही किंवा तुम्हाला केंद्र आसपास नाही आहे, तुम्ही कुठेतरी गावी राहताय आणि तुम्हाला संच उपलब्ध करून घेणं मुश्किल आहे, तर तुम्ही ही जे काही साहित्य आहे तुम्ही धार्मिक दुकानातून आणून पण तुम्ही ही सेवा करू शकता. तर काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला ही सेवा जी आहे ती तेरा तारखेपासून सुरू करायची आहे. तर आपल्याला करायचं काय आहे, तर बघा तेरा तारखेला सकाळी लवकर उठायचं. आता हे जे काही दिवाळीचा काळ आहे याच्यामध्ये आपण सकाळी लवकर उठायचं का. त्याच्यानंतर महिलांनी, आता महिलांनीच ही सेवा करायची, जर महिला नसतील तर मग पुरुष करू शकता. तर आपण त्याच्यामध्ये दिलेलं जे काही पंचगव्य आहे किंवा उटणं आहे ते लावून आपण आंघोळ करायची, कारण आपण आंघोळ करायची. त्याच्यानंतर आपल्या जे काही अंगण आहे, घराचं जे अंगण आहे बाहेरचं, ते स्वच्छ झाडून सडा रांगोळी तिथे करायची. त्याच्यानंतर याच्यामध्ये दिलेल्या जे काही रांगोळ्या आहेत, लक्ष्मी पदम, गायत्री पदम, त्याच्यानंतर लक्ष्मीचे पावलं, गाय गाईचे पावलं, हे जे काही रांगोळी आहेत आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर काढायचे आहे. म्हणजे एक एकूण गायत्री पदम, एक एकूण लक्ष्मी पदम, त्याच्यानंतर एक एकूण गाईचे पावलं, एक एकूण लक्ष्मीचे पावलं, अशा रांगोळ्या रोज काढायच्या आहे रोज. आता तुम्ही सकाळी काढली आणि सायंकाळच्या वेळेस जर समजा ती मुलांनी वगैरे ती मिटवली तर दुसरी सायंकाळच्या वेळेस काढा, पण आपण पूजा करते वेळेस ती रांगोळी आपल्या दारासमोर पाहिजे. त्याच्यानंतर त्या रांगोळी काढणं झाल्या, त्या रांगोळी व्यवस्थित हळदी कुंकू वगैरे द्यायचं. त्याच्यानंतर पूर्ण घरामध्ये ही सेवा चालू आहे तोपर्यंत पूर्ण घरामध्ये रोज दोन टाईम गोमूत्र शिंपडायचं, कारण आपलं घर गोमूत्र शिंपडा किंवा याच्यामध्ये जे गोदा जल गंगा जल दिलेलं आहे ते पण तुम्ही शिंपडू शकता. तर तुमच्याकडे देवघरामध्ये आपल्या देवीचा टाक असतो, आपल्या कुलदेवीचा, तो कुलदेवीचा टाक घ्यायचा, त्या टाकावर तुम्हाला श्रीसूक्त म्हणून अभिषेक करायचा आहे. साध्या पाण्याने पण करू शकता, सकाळी करायचा आहे. देवीच्या टाकावर सकाळी अभिषेक करायचा श्रीसूक्ताचं पठण करून, तर एक वेळ श्रीसूक्त म्हणू शकता. त्याच्यानंतर महाराजांची मूर्ती अस असेल तुमच्याकडं तर त्या मूर्तीवर तुम्हाला एक वेळेस श्रीसूक्त म्हणायचं, एक वेळेस पुरुष सूक्त म्हणायचं आणि हे दोन्ही सूक्त म्हणून तुम्हाला अभिषेक करायचा आहे महाराजांच्या मूर्तीवर. त्याच्यानंतर देवीच्या टाकावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन कसं करायचं तर एक माळ नवार्ण मंत्र म्हणजे एकशे आठ वेळेस नवार्ण मंत्र म्हणून तुम्हाला देवीच्या टाकावर कुंकुमार्चन करायचं आहे. जर महाराजांची मूर्ती जर नसेल तर फोटो घ्या, फोटोला स्वच्छ पुसून घ्या. फोटोवर आपण अभिषेक करू शकत नाही कारण फोटो पाण्याने काय होतं की खराब होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे फोटो स्वच्छ पुसून छाटा छान अष्टगंध वगैरे लावून फोटोला ठेवून द्या. नंतर देवीच्या टाकावर अभिषेक करा. देवीच्या टाकावर अभिषेक झाला की कुंकुमार्चन करा. त्याच्यानंतर ते कुंकू रोज आपण आपल्या कपाळी लावायचं, घरातल्या इतरांना पण द्यायचं. त्याच्यानंतर ही झाली सकाळची पूजा. समा सकाळी इतकंच करायचं आहे, रोज सकाळी ही सेवा तुम्हाला करायची आहे. त्याच्यानंतर सायंकाळची सेवा. सायंकाळची सेवा म्हणजे प्रदोष काळामध्ये आपण जेव्हा दिवाबत्ती करतो त्यावेळेस सेवा ही करायची आहे. सायंकाळच्या वेळेस आपले खिडक्या दरवाजे उघडे ठेवायचे, लाईट वगैरे चालू ठेवायचे. त्याच्यानंतर ही सेवा करायची आणि ही सेवा आपण जेव्हा करतो त्यावेळेस लक्ष्मी येण्याची वेळ असते, सायंकाळची वेळ म्हणजे, त्याच्यामुळे त्याच काळात ही सेवा करायची आहे. अति उच्च कोटीची लक्ष्मी प्राप्तीची ही सेवा आहे, त्याच्यामुळे ह्याचप्रमाणे सेवा करा. तुम्हाला तुमच्या घरामध्ये तुम्हाला खूप जास्त फरक जाणवेल. तुमचे आर्थिक संकट तुमचे जे आहे ते सर्व काही दूर होतील, पैशाचे येण्याचे मार्ग मोकळे होतील. पण जे काही महाराजांचा तुमच्या देवघरात फोटो आहे त्याची पंचोपचार पूजा करायची, स्वामी स्तवन म्हणायचं, स्वामी स्तवन नित्यसेवेमध्ये दिलेलं आहे. त्याच्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा. जी मी ह्या सेवा तुम्हाला सांगते ह्या सेवा अशाच टप्प्यांनी करा, कारण मी सकाळी तुम्हाला काय करायचं ते सांगितलं, आता सायंकाळचं वेळेस काय करायचं ते सांगते. एखाद्या वेळेस तुम्हाला संच उपलब्ध नाही झाला तर तुम्ही ह्या प्रकारे सेवा करू शकता. जे काही साहित्य आहे तुम्ही धार्मिक दुकानातून इझिली तुम्हाला कुठे मिळून जातं ते, पण सेवा मात्र सर्वांनी करा. तर काय करायचं आहे, महाराजांच्या फोटोचा मूर्तीचा पंचोपचार पूजा करायची आहे सायंकाळच्या वेळेस. अभिषेक सायंकाळच्या वेळेस करायचा नाही, अभिषेक फक्त सकाळीच करायचा. आपल्या घरातली अलक्ष्मी कायमची आपल्या घरातून निघून जाते ह्या सेवेनं. तर जी उदी दिलेली आहे त्या संचामध्ये तुम्हाला तर बघा ही उदी आहे, ही उदी तुम्हाला त्या संचामध्ये मिळून जाते. ही उदी घ्यायची. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी, जी काही पिवळी पिवळी मोहरी आहे, ही मोहरी ही मोहरी घ्यायची. ह्या दोन्ही पण तुम्हाला एकत्र करायचं. एकत्र करून एखाद्या डिशमध्ये घ्या आणि त्याच्यावर तुम्हाला सेवा करायची. सेवा काय करायची, ते अकरा वेळेस वल्गा सूक्त म्हणायचं आहे. वल्गा सूक्त नित्यसेवेच्या ग्रंथात दिलेलं आहे. वल्गा सूक्त एकवीस अकरा वेळेस एक अकरा वेळेस वल्गा सूक्त, त्याच्यानंतर कालभैरव अष्टक वेळेस. तर ह्या दोन्ही सेवा तुम्हाला ह्या मोहरीवर आणि या उदीवर घ्यायच्या आहेत एकत्र करून. आणि हे जे काही मोहरी आहे आपल्या घराच्या चौफेर टाकायची आहे, म्हणजे चारही बाजूने तुम्हाला तुमच्या घराच्या टाकायची आहे. याने आपल्या घरातली नेगेटिव्हिटी, नकारात्मकता, घरातले काही वाईट दोष, नजर दोष सर्व काही निघून जातं. आपल्या घराचं संरक्षण होतं आणि याने आपल्या घरातली अलक्ष्मीसुद्धा निघून जाते. त्याच्यामुळे हे सुद्धा हे सर्वप्रथम तुम्हाला अगोदर करायचं आहे. त्याच्यानंतर आता हे रोज करायचं आहे चुकता. त्याच्यानंतर आपली ही जी काही सेवा झाली की हे जे काही कमळगट्ट्याचे मणी दिलेले आहेत, बघा हे हे कमळगट्ट्याचे मणी आहेत. तर हे हातात दोन मणी घ्यायचे, एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा म्हणजे आपल्या उजव्या हातात घ्यायचं आणि इकडं काउंट करायला तुम्ही माळ पण घेऊ शकता, म्हणजे डाव्या हातांनीच तर आपल्याला एकशे आठ वेळेस मोजायचं आहे. तर एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप घ्यायचा आहे. आत आपल्या हातात उजव्या हातात कमळगट्ट्याचे दोनच मणी घ्यायचे, एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप, त्याच्यानंतर एक माळ कमलात्मक मंत्र, ओम श्री ही श्री ही कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री श्री महालक्ष्मी नमः, हा कमलात्मक मंत्र आहे आणि हा सुद्धा एक माळ जप तुम्हाला त्या मण्यावर करायचा आहे. त्याच्यानंतर सोळा वेळेस सोळशी मंत्र, नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये तुम्हाला हे सर्व मंत्र स्तोत्र सर्व काही मिळून जातं. तर एक सोळा वेळेस सोळशी मंत्र. त्याच्यानंतर जे काही मणी आहेत ते मणी आपल्याला एक प्लास्टिकची डब्बी, डब्बा काहीतरी घ्या, झाकणाचा घ्या आणि त्याच्यात ते टाकून झाकण लावून बंद करून ते डब्बी साईडला ठेवून द्यायची आहे. आणि रोज अशीच दोन मणी घेऊन ही सेवा तुम्हाला रोज करायची आहे. तर याच्यामध्ये एकूण सोळा मणी आहेत. तर तुम्हाला ही सेवा आठ दिवस चलल, तर मधात काही आठ दिवस चलल. तर रोज दोन मणी घ्यायचे आणि या सेवा करून ते मणी त्या डब्बीत ठेवून द्यायचे. त्याच्यानंतर त्या मण्याचं काय करायचं तुम्हाला मी पुढे सांगतेच. त्याच्यानंतर आपण आता ह्या सेवा झाल्या बघा, इतकंच करायचं, बाकी काही नाही करायचं. आपण ह्या सेवा करत असताना एक समोर तुपाचा दिवा, गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा चालू ठेवायचा.
आपल्या तुळशीपाशी तुपाचा दिवा लावायचा, धूप लावायची. आपल्या मेन दरवाजापाशी एक तुपाचा दिवा लावायचा, तिथे पण एक छान धूप लावायची. आपल्या देवघरात एक तुपाचा दिवा लावायचा, तिथे पण धूप लावायची. आणि आपल्या ह्या सेवा करत असताना घरात एक सात्विक वातावरण ठेवायचं, आध्यात्मिक वातावरण ठेवायचं. टी व्ही मोबाईल बंद करायचं आणि फक्त मंत्र स्तोत्र याचंच पठण त्यावेळेस झालं पाहिजे, त्याचाच आवाज आला पाहिजे घरामध्ये. किरकिर, भांडणं, मोठ्यानं बोलणं हे असं सेवा करत असताना तरी कमीत कमी करू नका, कारण ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे आणि ही सेवा करत असताना घरामध्ये किरकिर जर झाली तर लक्ष्मी आपल्या घरातून येता येता ती बाहेर लगेच निघून जाते, ती घरात प्रवेश करत नाही, कारण लक्ष्मीला ही शांतता प्रिय आहे. त्याच्यामुळे जितकं शांत वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करताल तितकं लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल. तर ह्या सर्व सेवा तुम्हाला रोज करायच्या आहेत. खूप सोप्या, खूप साध्या आणि लवकर तुम्हाला तुमच्याकडून होतील असे ह्या सेवा आहेत. तर सर्व सेवा झाल्या तर आत आपल्याला काय करायचं आहे, आता याच्यामध्ये सोळा मणी आहेत. रोज आपल्याला दोन मणी घेऊन सेवा करायची आणि शेवटच्या दिवशी काय करायचं आहे तर बघा, हे मणी घ्यायचे दीपावलीच्या, तर दिवाळीच्या दिवशी सकाळी, आता ही सेवा आपण सायंकाळच्या वेळेस करतो, तर दिवाळीच्या दिवशी तुम्हाला सकाळी करायची आहे. परत सकाळी ही पूर्ण सेवा करायची आहे. दोन मणी हातात घ्यायचे, त्याच्यावर सेवा करायची आणि त्या ज्या डब्बीमध्ये तुम्ही मणी टाकलेले आहेत त्या डब्बीत टाकायचे आणि गाईचं तूप घ्यायचं, म्हणजे पातळ करून घ्यायचं, गरम करून घ्यायचं, त्या मण्यात टाकायची, ते मणी थोडा वेळ भिजू द्यायचे. त्याच्यानंतर त्या मण्याचं तुम्हाला हवन करायचं आहे. तर हवन कसं करायचं तर बघा, दिवाळीच्या दिवशी आपण ते मणी तुपात भिजवले, हवनकुंड घ्या, हवनकुंड तयार करा म्हणजे तुमच्या घरामध्ये. त्याच्यानंतर त्याच्यावर तुम्ही गौऱ्या टाका, जे तुम्हाला टाकता येईल ते टाका काड्या. त्याच्यानंतर तुम्हाला गाईचं तूप घ्यायचं आहे आणि अकरा वेळेस श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र म्हणून स्वाहाकार करायचा आहे. म्हणजेच काय तर तूप घ्यायचं, श्री स्वामी समर्थ स्वाहा, श्री स्वामी समर्थ स्वाहा, तर स्वाहाकार करायचा आहे अकरा वेळेस स्वामींचा मंत्र म्हणून. त्याच्यानंतर चोवीस वेळेस गायत्री मंत्र, ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देव सधीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा, हा चोवीस वेळेस घ्यायचा. त्याच्यानंतर सोळा वेळेस नवार्ण मंत्र, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा, हा सोळा वेळेस मंत्र घ्यायचा. त्याच्यानंतर आपण जे काही कमळगट्ट्याचे सोळा मणी घेतलेले आहेत, जे भिजू घातलेले आहेत, ते मणी घ्यायचे. प्रत्येक मणी हात घ्यायचा आणि कमालात्मक मंत्र म्हणायचा आणि स्वाहाकार करायचा. प्रत्येक मण्यात वर कमालात्मक मंत्र मंत्र म्हणून स्वाहाकार करायचा. त्याच्यानंतर तुमचं ते हवन पूर्ण होऊन जातं. म्हणजे तुम्हाला स्वाहाकार करायला हे दोन तीन मंत्र म्हणून स्वाहाकार करायचे, हेमान्याचा स्वाहाकार करायचा, हवन करायचं. खूप सोपी सेवा आहे, काहीच अवघड नाही आहे. याने आपल्याला चिरकाल लक्ष्मी प्राप्ती होते, आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते. आणि ही सेवा तुम्हाला बघा, तुम्ही ही सेवा जर नसेल केली तर खरंच करून बघा, खूप छान याचा अनुभव येतो. आपल्या घरामध्ये किती पैशाची तंगी असू द्या, किती आर्थिक संकट असू द्या, माता लक्ष्मी सर्व काही दूर करते. आणि याने काय होतं की या सेवा म्हणजे अशा आहेत की ही सेवा घरातली कुलस्त्रीने जर केली तर घरातली कुलस्त्री म्हणजे लक्ष्मीला आव्हान करत असते आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते ह्या सेवेनं. त्याच्यामुळं आपण आता मोहरी आपल्या घरामध्ये टाकतो तर पूर्ण घराचं घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी असेल, म्हणजे आपल्या घरामध्ये काही असे दोष जे असले तर आपल्या घरामध्ये पैसा पण टिकून राहत नाही, माता लक्ष्मी पण कधी घरामध्ये आपल्या येत नाही. तर सर्वप्रथम आपण मोहरीची सेवा करून घरात मोहरी टाकतो, म्हणजे आपलं घर शुद्ध करतो. लक्ष्मीला अगोदर आपण घराच्या बाहेर काढतो, मग नंतर आपण माता लक्ष्मीची सेवा करतो, ज्याने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. म्हणजे आपण आपलं घर आधी शुद्ध करतो, घरातली सगळी निगेटिव्हिटी नकारात्मकता काढून देतो आणि मग नंतर माता लक्ष्मीचं सायंकाळच्या वेळेस आपण म्हणजे सेवा करून आपण तिला तिचं स्वागत करत असतो. तर असं घरातल्या कुलस्त्रीने जर लक्ष्मीला आव्हान केलं तर नक्कीच माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये येते, चिरकाल ती तुमच्या घरी नांदते आणि तुमच्यावरले जे काही आर्थिक संकट आहेत ते सर्व काही ती दूर करत असते, घरात पैसा टिकू लागतो. तर ही लक्ष्मी प्राप्तीची अति उच्च कोटीची सेवा आहे आणि ही आपण दिवाळीच्या काळामध्ये आपल्याला करायची आहे. तर वर्षातून एकदाच करता येते, त्याच्यामुळे वारंवार सांगते की महिलांनी सगळ्यांनी ही सेवा करा. तर I hope तुम्हाला कळालं असेल. तर काही डाऊट असतील तर नक्कीच सांगा, त्याचं पण मी निवारण करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.